नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या रविवारी 8 फेब्रुवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये संतोष अण्णा आगोने व शिवाभाऊ आगोने यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. गाडीमध्ये मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये उंच पूर्ण डबल हड्डी काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. जे माप गाडीमध्ये असणार आहे, जे माप चाळीसगावमध्ये येणार आहे उद्याच्या तारखेला, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये क्वालिटी पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल 60 शेळींचं माप असणार आहे. 60मध्ये मित्रांनो फक्त 5 शेळ्या जनलेल्या आहेत, बाकी सगळ्या शेळ्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. बघा शेळींची क्वालिटी वगैरे. जंगलामध्ये मित्रांनो शेळ्या खरेदी करतानाचा व्हिडिओ आहे. अजून बऱ्याच लोकांना माहिती आहे, जे कोणी नवीन व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत नाही अजून की हा जो शेळ्या खरेदी करतात संतोषांना असतील किंवा इतर कोणी व्यापारी असतील मित्रांनो, तिकडे बाजार नाही आहे, तिकडे खेडोपाडी फिरून शेतात जाऊन किंवा शेळीपालकाच्या घरी जाऊन शेळ्या खरेदी कराव्या लागतात. तिकडे बाजार वगैरे नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता जवळपास एका गाडी बनवण्यासाठी 4 दिवस, 5 दिवस, तर कधी कधी 8 दिवस देखील मित्रांनो लागतोय. चांगल्या टॉप क्वालिटीसाठी 8-8 दिवस मित्रांनो तिकडे खरेदीसाठी मोडत आहेत. तुम्ही पाहू शकतात शेतामध्ये खरेदी चालू आहे. ही बघा शेळीची क्वालिटी बघा, खाली पॉवर बघा मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर बाबाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी ही उद्याला चाळीसगावमध्ये येणार आहे 8 फेब्रुवारी 2026 रोजी. तर लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. टोटल 60 शेळींचं माप आहे, 55 शेळी गाभण आहे, 5 शेळी जनलेली आहे. हे बघा शेळींची क्वालिटी, शिंगडी बघा, फक्त 2-2.5 इंची शिंगडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. लाल तेलंगीचं माप आहे. हे बघा एकदम जवानीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटत आहे. तुम्ही पाहू शकता शेळींची क्वालिटी. हे बघा, बघा शेळ्या. त्याच्यानंतर इकडे बघा हे शेळी पालक आहेत मित्रांनो. हे पारंपरिक पद्धतीने मित्रांनो नैसर्गिक पद्धतीने शेळीपालन करत असतात. कुठल्याही पद्धतीने म्हणजे असं मॉडर्न टाईप नाही करत, ते डायरेक्ट जंगलामध्ये चरताना मित्रांनो या शेळींना तुम्ही जेवढं फिरवशाल, जेवढं उन्हात ठेवशाल तेवढ्या शेळ्या एकदम जास्त रंग करतात. अजून या शेळींचं वैशिष्ट्य तेवढं पाणी पितात. हे बघा, बघा तुम्ही क्वालिटी बघा. जसं आपल्या भागामध्ये जे मेंढपाळ वगैरे असतात ते जसं फिरत असतात त्या पद्धतीत हे शेळीपालक आहेत ते तिकडे खेडोपाडी फिरत असतात. बघा तुम्ही, थोड्याफार कच्च्या आहे शेळ्या, पण माप वगैरे बघा मित्रांनो. सध्या तोलावरच्या शेळ्या खूप कमी येत आहे, कच्च्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. आणि हे पण आता एवढं 1-2 महिना मित्रांनो, नंतर तुम्हाला पुढे मार्च एप्रिलमध्ये किंवा मे महिन्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट खाली शेळ्या पाहायला भेटतील मित्रांनो. त्याच्यामुळे ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा. हे बघा तुम्ही पाहू शकता शेळ्या. आणि ज्यांना कोणाला मार्च एप्रिलमध्ये शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांनी ज्याला कोणाला अनुभव असेल गाभण शेळी कशी ओळखायची, 1.5 महिन्याची, 2 महिन्याची, 2 महिन्याची शेळी गाभण कशी ओळखायची त्यांनाच घेऊन यायचं. ज्याला कोणाला शेळी पालनामध्ये नॉलेज नसेल तर त्यांनी शेळ्या खाली म्हणूनच घ्यायचा, हे देखील तुम्हाला सांगणं आहे. एप्रिल मे महिन्यामधले गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला मी. आता तरी तुम्हाला पूड लागलेल्या येत आहे तेव्हा अशा पण येणार नाही, म्हणून ज्यांना ज्यांना घ्यायच्या त्यांनी त्यांनी लवकर संपर्क साधा आणि शेळ्या घेणं. हे बघा, कारण गाभण शेळी तुम्हाला अजून फक्त ह्या 1 महिना किंवा जसं 1.5 महिना येतील, तुम्ही पाहू शकतात. मध्ये मित्रांनो बऱ्याचदा व्यापारी सीझन बंद ठेवत असतात, शेळ्या आणत नाही, कारण तिकडे गाभण मिळत नाही त्यामुळे. पण बऱ्याच व्यापाऱ्यांना फोन असतात शेतकऱ्यांचे, त्याच्यामुळे त्यांना जावं लागतं शेळ्या घेण्यासाठी. हे बघा, ही गाभण शेळी पक्की ओळखायची, मायांग बघायचं. हे बघा, अंगावरची चमक बघायची, क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर खरेदी केलेली आहे, फुल चमकच्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. किंमत वगैरे काय असणार आहे तुम्ही संतोष अण्णा आगोने व बाबा आगोने यांच्याशी संपर्क साधून विचारू शकतात. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. 5-5.5 मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या काही शेळ्या आहेत त्या बघा, पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी शेळ्या मित्रांनो तुम्हाला इथं तोली शेळ्या पाहायला भेटत आहे. बघा, इकडच्या 2 पाहिल्या, इकडची एक पाहिली, तर थोड्याफार शेळ्या कच्च्या येतात, सगळ्या शेळ्या सारख्या येत नाही. बघा शेळ्या तिकडे गाईमध्ये, मेंढीमध्ये असे चरत असतात मित्रांनो. बघा तिकडे गीर गाई तुम्हाला काठेवाडी ज्यांना म्हणतो आपण काठेवाडी गाई, त्या तुम्हाला बघा केवढा मोठा कडप आहे बघा मित्रांनो. या शेळींची पाय तशी विशेष टीप नसतानाही या शेळ्या एवढ्या चांगल्या त्यांच्याकडे असतात. तर विचार करा, तुम्हाला जर 10-5 घ्यायचे असतील, 15 घ्यायचे असतील तर तुम्ही कशी काळजी या शेळींची घेतली पाहिजे. हे बघा केवढ्या मोठं, बघा केवढा मोठा कडप आहे मित्रांनो शेळींचा. बघा पाहू शकता तुम्ही, बघा क्या बात आहे. तेवढ्या गाई केवढ्या मोठ्या प्रमाणात पशुधन आहे बघा, विचार करा मित्रांनो. हे बघा पाठी, पहिल्या वेतातली पाट, लाल तेलंगी. मित्रांनो गाडी ही आज निघालेली आहे. गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. लवकरात लवकर बघा कासी, बघा क्या बात आहे. शिंगडी छोटीशी साफसुथऱ्या कासी, एकदम गड्डा लागलेला आहे. पहिल्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या जास्त आहेत, जवानीच्या शेळ्या आहेत. लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी उद्या रविवारी 8 फेब्रुवारी 2026 रोजी चाळीसगाव येथे येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्यात तालुका आहे, तिथं गाडी येणार आहे. बघा कास बघा एकदम पहिल्या वेतातली साफसुथरी. हे बघा दुसऱ्या वेतामध्ये, क्या बात आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर लवकरात लवकर क्वालिटी घेण्यासाठी संपर्क साधावा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी उद्या येणार आहे. धन्यवाद.